veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
15 ऑगस्टच्या पूर्वतयारीकरिता पंचायत समिती कार्यालयाचं मुख्य गेट बंद. अधिकारी, कर्मचारी व ठेकेदार यांच्या वाहनामध्ये सर्वसामान्यांच्या लोकांचं वाहन मात्र बाहेर. 15 ऑगस्टची पूर्वतयारी करण्याकरिता चांदूर रेल्वे पंचायत समिती कार्यालयाचे मुख्य गेट 14 ऑगस्टपासून बंद करण्यात आले, जेणेकरून पूर्वतयारी करीत असताना या कार्यालयात कामानिमित्त येणारे लोकांच्या वाहनांमुळे पूर्वतयारीत अडथळा निर्माण व्हावा नाही. पण यावेळी मात्र या कार्यालयात कार्यरत कर्मचारी, अधिकारी तसेच ठेकेदार यांचे सर्व वाहने गेटच्या आतमध्ये सुरक्षित ठेवण्यात आले होते व सर्वसामान्य लोकांचे वाहने मात्र मुख्य गेट बंद असल्याकारणानं त्यांना बाहेर ठेवावे लागत आहे. 15 ऑगस्टची पूर्वतयारी करण्याकरिता गेट बंद असणं हे महत्त्वाचं आहे, कारण यावेळी कार्यालयाच्या प्रांगणात तोरणे बांधणे, लाईनीची आखणी करणे हे महत्त्वाचं काम राहतात. त्याकरिता कार्यालयाचं मुख्य गेट बंद असणंही महत्त्वाचं आहे. पण कर्मचारी, ठेकेदार यांचे वाहने मात्र गेटच्या आतमध्ये लावणे हा पंचायत समिती विभागाचा दुपटीपणाचे कोडे मात्र सर्वसामान्य माणसाच्या समजण्याच्या पलीकडे आहे. एकीकडे कर्मचारी, ठेकेदार यांना वेगळी वागणूक व आपल्या कामानिमित्त या कार्यालयात येणाऱ्या सर्वसामान्य माणसांना वेगळी वागणूक सध्या पंचायत समिती विभाग चांदूर रेल्वे देत आहे.